नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात थेट GRच काढलेला आहे सरकारने. तर बघा, आत्ता महिलांना 2 हप्ते मिळणार नाहीत. सरकारचा प्रचंड मोठा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. बघा, प्रचंड मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. निर्णयाविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. अतिशय मोठा, प्रचंड मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आता हा जो काही निर्णय आहे, हा जो काही निर्णय घेतलेला आहे, तर हा निर्णय काय आहे त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाईल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलला पण सर्व माता भगिनींनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत असते. तर सर्व माता भगिनींनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आणि ह्या व्हिडिओला लाईक करून टाकायचे. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पण शेअर करून टाका, म्हणजे सर्वच महिलांना या निर्णयाची माहिती त्या ठिकाणी मिळू शकेल. थेट GRच सरकारने आता काढलेला आहे. सरकारने प्रचंड मोठा निर्णय घेतलेला आहे. निर्णयामध्ये काय आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यासोबतच आता महिलांना 2 हप्ते मिळणार नाहीत हा देखील महत्त्वाचा बदल जो आहे तो योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. आता कोणत्या महिला आहेत त्या महिलांना त्या ठिकाणी पैसे मिळणार नाही आहेत. अर्ज मंजूर होऊन देखील त्या महिलांना 2 हप्ते मिळणार नाहीत, हे देखील मी तुम्हाला सुरुवातीला सांगून टाकतोय. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला क्लिअर होऊन जाईल. कोणत्या महिला आहेत त्या महिलांना 2 हप्ते मिळणार नाहीत, त्यामध्ये तुमचं देखील नाव आहे का ते देखील आपण त्या ठिकाणी चेक करू शकणार आहात. तर बघा, संपूर्ण माहिती पाहणार आहोत. प्रचंड मोठा निर्णय या ठिकाणी सरकारने घेतलेला आहे. संपूर्ण माहिती पाहणार आहोत. लगेचच व्हिडिओला सुरुवात करत आहोत. थोडाही वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहाय्यानेच पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. संपूर्ण माहिती आपली खरी आणि पुराव्याच्या सहित असते. पाहू शकता, माझी ladki bahin yojana, लाडकी बहीण योजनेबाबत शिंदे सरकारचा प्रचंड मोठा निर्णय. बघा, प्रचंड मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. थेट GRच या ठिकाणी काढलेला आहे सरकारने. आता या GRमध्ये काय देण्यात आलेलं आहे ते देखील आपण पाहणार आहोत. सर्व महिलांसाठी नवीन बदल करण्यात आलेले आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. तुम्हाला आता 3000 रुपये मिळालेले आहेत. ठीक आहे, आता बहुतेक महिलांना 3000 रुपये मिळालेले आहेत, 2 हप्ते मिळालेले आहेत. परंतु आता महिलांना 2 हप्ते मिळणार नाहीत, त्या संदर्भाचा प्रचंड मोठा निर्णय झालेला आहे. आता ह्या निर्णयाची काय माहिती आहे ती संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहूया. पाहू शकता बघा, माझी ladki bahin yojana new GR, नवीन GRच काढलेला आहे. माझी लाडकी बहीण योजना ही शिंदे सरकारची सर्वात महत्त्वाकांक्षी योजना ठरली असून ती आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने सर्वात गेम चेंजर ठरणारी असू शकते. त्यामुळेच सरकार देखील या योजनेबाबत आता अधिकच जागरूक झाले आहे. महाराष्ट्रात अद्यापही विधानसभा निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत. याच गोष्टीचा फायदा हा राज्यातील सरकारला होऊ शकतो, कारण यामुळेच माझी लाडकी बहीण योजनेला आता आणखी मुदतवाढ देण्याचा अत्यंत मोठा निर्णय हा नुकताच घेण्यात आला आहे. तर बघा, योजनेला मुदतवाढ देण्यात आल्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता या निर्णयाची संपूर्ण माहिती काय ती देखील आपण या ठिकाणी पाहूया.
तर बघा, शिंदे सरकारच्या वतीने अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी जो अंतरिम अर्थसंकल्प सादर केला त्यामध्ये माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली होती. त्यानुसार या योजनेच्या नोंदणीची शेवटची तारीख ही 31 ऑगस्ट 2024 होती, पण आता नोंदणी प्रक्रियेला आणखी मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला. बघा, 31 ऑगस्टला शेवटची त्या ठिकाणी तारीख होती अर्ज करण्यासाठीची, परंतु ह्या नोंदणी प्रक्रियेला मुदतवाढ देण्याचा जो काही निर्णय आहे तो या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, पुढे जर आपण पाहिलं तर बघा, माझी लाडकी बहीण योजनासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख बदलली. शेवटची जी तारीख होती ती आता बदललेली आहे. शासनाने जारी केलेल्या नव्या GRनुसार आत्ता राज्यातील महिलांना अर्ज करण्यासाठी तारीख वाढवून देण्यात आली. बघा, प्रचंड मोठा निर्णय ह्या ठिकाणी सरकारने घेतलेला आहे. अर्ज करण्यासाठी तारीख वाढवून देण्यात आली आहे, जी सप्टेंबर 2024 महिन्यापर्यंत असणार आहे. बघा, सप्टेंबरपर्यंत तुम्हाला अर्ज करण्याची तारीख देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील ज्या महिला या ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत अर्ज करू शकल्या नाहीत त्यांना आता सरकारने आणखी एक संधी दिली. बघा, राज्यातील ज्या महिला अखेरपर्यंत अर्ज करू शकल्या नव्हत्या ऑगस्ट अखेरपर्यंत, तर त्या महिलांना आणखी एक संधी देण्यात आली. त्यानंतर बघा, सरकारचा नवा GR जसाच्या तसा आपण पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबतचा विषय होता. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागातर्फे तो काढण्यात आलेला आहे. शासन निर्णय क्रमांक अशा पद्धतीचा आहे. कुठून काढण्यात आला आहे ते देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता आपण या ठिकाणी प्रस्तावना पाहूया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. त्यानंतर बघा, शासन निर्णय काय आहे? 3/7/2024 मधील परिच्छेद ड मध्ये सदर योजनेत आता दिनांक 31/8/2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच 31/8/2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1/7/2024 पासून दरमहा 1500 आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. त्यानुसार या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दिनांक 31/8/2024 नंतर नोंदणी करण्यास मुभा देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसार शासन निर्णय झालेला आहे की बघा, या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आहे. बघा, सप्टेंबर 2024 म्हणजेच या महिन्यात देखील नोंदणी जी आहे ती सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. सदर शासन निर्णय जो आहे तो तुम्हाला महाराष्ट्राच्या ऑफिशियल वेबसाईटवर देखील पाहायला मिळेल. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने डॉक्टर अनुप कुमार यादव, महिला व बालविकास विभागाचे ते सचिव आहेत महाराष्ट्र शासनाचे. तर अशा पद्धतीचा हा GR या ठिकाणी आहे. आता बघा, महिलांना 2 हप्ते मिळणार नाही त्या संदर्भाची माहिती आपण पाहूया. तर बघा, 2 हप्ते मिळणार नाही त्या संदर्भाची माहिती आपण पाहतो. पाहू शकता बघा, या महिलांना मिळणार नाही 3000 माहिती अदिती तटकरेंनी दिली महत्त्वाची माहिती. तर बघा, महिला व बालविकास मंत्री महोदयांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. या महिलांना 3000 रुपये मिळणार नाहीत, म्हणजेच 2 हप्ते मिळणार नाहीत. संपूर्ण माहिती काय बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची राज्यात जोरात चर्चा सुरू आहे. अनेक महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा झाल्याने अर्ज करणाऱ्यांची संख्या आणखी वाढत आहे. तुम्हाला देखील पैसे मिळाले असतील तर हो लिहून पाठवा. राज्यामध्ये जोरदार चर्चा या ठिकाणी सुरू आहे या योजनेसंदर्भात. तुम्ही देखील पाहिलं असेल, भरपूर महिला लाडकी बहीण योजनेची चर्चा त्या ठिकाणी करत आहेत. त्यामुळे 31 ऑगस्टनंतर ही अर्ज स्वीकारले जाणार आहेत. दरम्यान राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी योजनेबद्दल महत्त्वाची माहिती आज दिली. बघा काय माहिती आहे. गडचिरोली येथे माध्यमांशी बोलताना अदिती तटकरे म्हणाल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचा लाभ देण्यात आला आहे. मात्र 1 सप्टेंबरनंतर अर्ज करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये मिळणार नाहीत. म्हणजेच 2 हप्ते जे आहेत ते 2 हप्ते मिळणार नाही आहेत ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज करतील त्या महिलांना. ठीक आहे, सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. आत्ताच मी तुम्हाला माहिती दाखवली आहे, त्यामुळे तुम्हाला 2 हप्ते मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी कधीपर्यंत अर्ज करता येणार आहे? तर आता यापुढे ज्या महिन्यात महिला नोंदणी करतील त्याच महिन्यापासून त्यांना आर्थिक लाभ मिळणार आहे. 31 ऑगस्ट ही नोंदणीची शेवटची तारीख नाही, यापुढेही अर्ज करता येणार आहे असे त्या म्हणाल्या. तर बघा, 31 ऑगस्ट ही शेवटची तारीख नव्हती, सप्टेंबरमध्ये देखील मुदतवाढ देण्यात आली आहे. आता 31 ऑगस्टपूर्वी अर्ज न केलेल्या महिलांना फटका आहे. बघा, सरकारने 1 जुलैपासून राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू केली. या योजनेसाठी राज्यभरातून 2 कोटी 40 लाख महिलांचे अर्ज आले. या योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता सरकारने ऑगस्टमध्ये जमा केला, त्यामुळे लाभार्थी महिलांना एकत्रित 3000 रुपये मिळाले. बघा, 2 हप्ते या ठिकाणी मिळाले होते, परंतु ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज करतील त्या महिलांना 2 हप्ते मिळणार नाही. हा सर्वात मोठा निर्णय देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. ज्या महिलांनी 31 ऑगस्ट पूर्वी अर्ज केले नाहीत त्यांना मात्र 3000 रुपयांना मुकावे लागणार आहे. म्हणजेच 3000 रुपये मिळणार नाही, 2 हप्ते मिळणार नाही. यापुढे अर्ज करणाऱ्या महिलांना त्या महिन्यापासूनच पैसे मिळणार आहेत. म्हणजे ज्या महिन्याला तुम्ही अर्ज कराल त्याच महिन्यापासून तुम्हाला पैसे मिळतील. सरकारने 17 ऑगस्टपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यास सुरुवात केली असून आत्तापर्यंत 1.5 कोटी महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसल्याने पैसे जमा झालेले नाही. आधार लिंक झाल्यानंतर पैसे जमा केले जाणार आहेत. बघा, अजूनही 42 लाख महिलांच्या आधार लिंक नाहीत. लवकरात लवकर लिंक करून घ्या, तुम्हाला पैसे मिळून जातील. अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. प्रचंड मोठा निर्णय देखील सरकारने घेतलेला आहे. त्यासोबतच महिलांना 2 हप्ते देखील आता मिळणार नाही आहेत. तर महत्त्वाची माहिती होती. सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत असते. तर सर्व माता भगिनींनी, तमाम माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून टाका. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.